नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे तुळशीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक घरासमोर एक छोटंसं का होईना तुळशी वृंदावन असतंच आणि प्रत्येक घरातील स्त्री ही रोज नित्यनियमाने तुळशी पूजा ही करतच असते. तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्याला स्वतःला तर प्रसन्न वाटतंच, शिवाय आपल्या घरातील, आपल्या अंगणातील वातावरणही प्रसन्न आणि आनंदी राहायला मदत होते. तुळशी वृंदावनाचे बरेच प्रकार आहेत. विष्णू पुराणामध्ये तुळशी वृंदावनाचे बरेच प्रकार सांगितलेले आहेत. त्यातीलच काहींची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक वृंदावनाचं वेगळं असं महत्त्व आहे. या प्रत्येक तुळशी वृंदावनाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि शेवटी मी तुम्हाला एक उपायसुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेललासुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, प्रत्येकाच्याच घरासमोर, दारासमोर तुळस ही असतेच. तशी तर तुळस ही वृंदावनात लावतात, पण प्रत्येकालाच ही जागेअभावी शक्य होत नाही. त्यामुळे काही ठिकाणी कुंड्यांमध्ये तुळस लावतात. शहरामध्ये फ्लॅट सिस्टीम असते, पण तिथेसुद्धा बाल्कनीत का होईना तुळस ही असतेच. त्यामुळेच आपल्याकडे तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीमुळे आपल्या घराची, आपल्या अंगणाची शोभा तर वाढतेच, पण सर्वात महत्त्वाचं, तुळस ही आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देत असते. तुळशी वृंदावन हे आपल्याकडे वेगवेगळ्या आकारांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या आकाराचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. चला तर मग याबद्दलच आज आपण माहिती जाणून घेऊ. तुळशीचं वृंदावन तसं गोल आणि चौकोनी आकाराचं असावं, परंतु आजकाल तुळशीचे वृंदावनाचे भरपूर प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. गोल आकाराचं, चौकोनी आकाराचं, त्रिकोणी आकाराचं, षटकोनी आकाराचं असे वृंदावन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि वृंदावनात ज्या कुंडीमध्ये आपण तुळस लावतो ती कुंडीसुद्धा विविध प्रकारची आपल्याला पाहायला मिळते. ज्यांच्याकडे तुळशी वृंदावनासाठी जागा नाही ते कुंडीमध्ये तुळस लावतात. आजकाल शहरांमध्ये फ्लॅट सिस्टीम असल्याकारणामुळे अशा प्रकारच्या कुंड्या बाल्कनीत ठेवता येतात. तर बघा, तुळस ही आपल्या अंगणाची, आपल्या घराची शोभा वाढवत असते. आपल्या घरातील, आपल्या अंगणातील वातावरण हे आनंदी ठेवत असते. तुळशीमुळे आपल्या घरात, आपल्या अंगणामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असते आणि हवासुद्धा शुद्ध राहायला मदत होते. तर बघा, या तुळशी वृंदावनाचे वेगवेगळे आकार याबद्दल आपण माहिती पाहिली. आता आपण या तुळशी वृंदावनाच्या आकारानुसार त्याचे काय लाभ आपल्या वास्तूमध्ये होत असतात ते आता आपण बघू. सर्वात पहिलं गोल आकाराचं तुळशी वृंदावन.
आपल्या अंगणामध्ये गोल आकाराचं तुळशी वृंदावन जर असेल तर घराला ऐश्वर व धनाचा लाभ करून देते. अशा प्रकारचं वृंदावन तुम्ही तुमच्या घरासमोर जर मोकळी जागा असेल तर ते लावू शकता. दुसरा जो प्रकार आहे तुळशी वृंदावनाचा तो आहे चौकोनी प्रकार, म्हणजे चौकोनी प्रकाराचं तुळशी वृंदावन. चौकोनी वृंदावन बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं. चौकोनी जे वृंदावन आहे ते अतिशय शुभ असून ते वंशवृद्धी करत असते. अशा प्रकारच्या वृंदावनात तुळशीचं रोप लावून त्याची रोज नित्यनियमाने पंचोपचार पूजा केल्यास वंशवृद्धी होते. ज्यांच्या घरामध्ये किंवा ज्या घरामध्ये संतान प्राप्तीच्या समस्या असतील किंवा ज्यांच्या घरामध्ये संतान प्राप्तीसाठी अडथळे येत असतील तर त्यांनी अशा प्रकारचे वृंदावन आपल्या अंगणात घरासमोर ठेवावे व त्याची सकाळ संध्याकाळ मनोभावे पूजा करावी. नक्कीच त्यांना चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर महाराजांची सेवासुद्धा करावी. तर अशा प्रकारे चौकोनी तुळशी वृंदावनाचं खूप महत्त्व आहे. त्यानंतर तुळशी वृंदावनाचा पुढचा जो प्रकार आहे तो आहे षटकोनी आकाराचं तुळशी वृंदावन. तर बघा, तुमच्याकडे जर षटकोनी आकाराचं तुळशी वृंदावन असेल तर तुमच्या घरातील धनसंपदा टिकून राहण्यास मदत होते. म्हणजेच आपल्या घरात जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी स्थिर राहण्यास अशा प्रकारच्या वृंदावनाचा उपयोग होतो, लाभ होत असतो. अशा प्रकारे षटकोनी आकाराच्या तुळशी वृंदावनाचे महत्त्व आहे. त्यानंतर पुढचा जो तुळशी वृंदावनाचा प्रकार आहे तो म्हणजे त्रिकोणी तुळशी वृंदावन. जर तुमच्याकडे त्रिकोणी आकाराचं तुळशी वृंदावन असेल तर अशा प्रकारच्या वृंदावनामुळे घरामध्ये एकोपा राहतो. एखाद्या घरामध्ये भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील आणि हे वादविवाद जर घर विभाजनापर्यंत पोहोचले असतील तर घरासमोर अशा प्रकारे त्रिकोणी तुळशी वृंदावन ठेवून त्या तुळशीची सकाळ संध्याकाळ त्या घरातील कुलस्त्रीने पूजा केल्यास त्या घराचे विभाजन हे होत नाही, त्या परिवारातील संबंध हे सुधारले जातात आणि घरामध्ये एकोपा तयार होतो. हे त्रिकोणी आकाराच्या तुळशी वृंदावनाचे फायदे आहेत. आता वृंदावनाव्यतिरिक्त आपण जी तुळस लावतो ती तुळस म्हणजे बागेत लावलेली तुळस. आपल्या बागेमध्ये जी तुळस आपण लावलेली असते या व्यतिरिक्त ज्या तुळशीची आपण रोज पूजा करतो ती एक वृंदावनात लावलेली असते किंवा जागेअभावी कुंडीत, बाल्कनीत असते. पण याचबरोबर रोजच्या पूजेसाठी, नैवेद्यासाठी जास्तीची जी तुळशीची रोपे लावलेली असतात ती शक्यतो फुलांच्या बागेमध्ये, कुंड्यांमध्ये सुद्धा लावलेली असतात. ही जी जास्त तुळशीची रोपे आपण शक्यतो बागेमध्ये जमिनीवरच लावतो.
जमिनीवर लावलेली तुळस दिसायला खूप छान आणि टवटवीत दिसते आणि तिची वाढही वृंदावनातल्या तुळशीच्या तुलनेत जास्तच असते. तर अशा प्रकारच्या ज्या तुळशी आहे त्या तुळशी आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपदा, वैभव यांची कधीच कमतरता भासू देत नाहीत. पण अशा प्रकारच्या तुळशी घरामध्ये चिंता मात्र वाढवतात. या ना त्या कारणामुळे टेन्शनसुद्धा खूप असतं. तुमच्याकडे खूप पैसा आहे, ऐश्वर आहे, कसलीही कमी नाही, परंतु कोणत्याही गोष्टीची चिंता घरातील व्यक्ती करत असतात, मग ती कोणत्याही कारणामुळे असू शकते. समजा घरातील मुलं अभ्यासात खूप हुशार आहेत, चांगला अभ्याससुद्धा करतात, पण तरी देखील घरातील व्यक्ती त्यांची चिंता करत असतात. त्यांचं शिक्षण असो किंवा मग करिअर असो, हे सर्व ह्या तुळशीच्या प्रभावामुळे होत असतं. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या तुळशा आहे की ज्या जमिनीवर मातीमध्ये आहेत, आता बघा बऱ्याच घरांसमोर दारांसमोर त्या असतीलही, पण आता त्या कुंड्यांमध्ये लावा, जमिनीवर ठेवू नका. बघा, तुळस जेव्हा अगदीच दारासमोर जमिनीवर असते तेव्हा येता जाता घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय त्या तुळशीला लागू शकतात किंवा पाणी पिताना देखील उरलेलं पाणी त्या तुळशीवर फेकलं जाऊ शकतं. अशा काही चुका कळत नकळतपणे होत असतात आणि त्यामुळे आपल्याला दोष लागतात. तुळस ही पवित्र असल्यामुळे ती पवित्र ठिकाणीच ठेवा आणि तिचं पावित्र्यही जपा. अशा प्रकारे तुळशीचं पावित्र्य पण जपलं जाईल आणि आपल्याला दोष पण लागणार नाही. तर बघा, आणखी एक प्रकार आहे, तो म्हणजे जागेअभावी तुळस कुंड्यांमध्ये वरती लटकवून अडकवून ठेवलेली असते. अशा प्रकारच्या तुळशीला वरती अडकवण्यासाठी वायर, तार किंवा साखळी लावून वरती छताला किंवा बाल्कनी दोरीला लटकवून ठेवतो. जेव्हा अशा प्रकारे तुळस लटकून ठेवतो, अडकून ठेवतो, तेव्हा त्या घरातील लोकांना कामामध्ये यश मिळत असेल किंवा ती कामे चांगली प्रगतीपथावर असतील तर त्यांची ती कामे पूर्ण होत नाही. बघा, एखाद्या वेळेला काय होतं, आपलं अतिशय महत्त्वाचं काम असतं आणि ते काम आज होणारच आहे, अगदी 100% होणारच आहे असा पूर्ण विश्वास कुटुंबाला असतो आणि ते काम होणार जरी असेल तरी ते काम होत नाही. ते कामसुद्धा लटकवलेल्या अडकवलेल्या तुळशीप्रमाणे या ना त्या कारणामुळे ते कामसुद्धा लटकूनच राहत असतं. बघा, कधीकधी आपण ऐकतो की अगदी तोंडाजवळ घास आला होता आणि हिरावून घेतला. त्यामुळे तुळस कधीही लटकून ठेवायची नाही, घरामधील कुठलंही काम पूर्ण होत नाही असे विष्णुपुराणात सांगितलेले आहे.
तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे तुळशी वृंदावन आहे, कोणत्या प्रकारचं तुळशी वृंदावन तुमच्याकडे असायला पाहिजे, त्या प्रकारे तुम्ही ते ठेवू शकता. आणि तुम्ही जर नवीन तुळशी वृंदावन जर घेणार असाल तर ते चौकोनीच घ्या. तर आता मी तुम्हाला सांगते तुळशी पूजन कोणत्या महिन्यात करावं, कोणत्या महिन्यात तुळशी पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर बघा, कार्तिक महिन्यामध्ये तुळशी पूजनाला विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिन्यामध्ये महिनाभर नित्यनियमाने रोज तुळशीची पंचोपचार पूजा करा आणि याचासुद्धा तुम्ही अनुभव घ्या. कार्तिक महिन्यामध्ये पहाटे स्नान करून तुळशीची पंचोपचार पूजा करून तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे. असं महिनाभर करायचं आहे. याला कार्तिक स्नानसुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे तुळशी वृंदावनाचे प्रकार आणि त्यांचे महत्त्व हे मी तुम्हाला सांगितले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण तुम्हाला वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.